नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामधील. बघा, तर या ठिकाणी आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता बंद होणार, तुम्हाला एकही रुपये मिळणार नाही. ही शेवटचा हप्ता आता तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, अशी न्यूज या ठिकाणी यूट्यूबवर येतात आणि त्यामुळे शेतकरी घाबरतात. शेतकऱ्याला असे वाटतात की या ठिकाणी जो काय आता हे नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे हे आता बंद होणार. तर बघा, या ठिकाणी याचे आपण सत्य जाणून घेणार आहोत का खरंच नमो शेतकरी योजना ही बंद होणार आहे का, खरंच शेतकऱ्याला एकही रुपया मिळणार नाही. तर बघा, या ठिकाणी जाणून घ्या. तर जी काय नमो शेतकरी योजना आहे, तर हे नमो शेतकरी योजनेची जे काय शेतकऱ्याला पुढील हप्ता आहे हा किती मिळणार आहे आणि हप्ता आहे कधी मिळणार आहे याबद्दलही आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. परंतु या ठिकाणी आता एक अफवा यूट्यूबवर पसरत आहे जी की नमो शेतकरी योजना ही बंद होणार आहे. तर काय आहे सत्य, चला तर मग या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता लवकरच्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी बघा, जे काय अफवा पसरत आहे नमो शेतकरी योजनेबद्दल की जो काय नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे हा मिळणार नाही आणि नमो शेतकरी योजना जी काय आता बंद पडणार आहे. तर बघा, असं काही नाही. तर जी काय नमो शेतकरी योजना आहे ही सुरूच राहणार आहे. तर ही अफवा या ठिकाणी पसरवली जात आहे. यूट्यूबवर या ठिकाणी असे व्हिडिओज येत आहे की ज्यामध्ये असे सांगितले जाते की नमो शेतकरी योजना ही बंद होणार. तर तसं काही नाही. जी काय नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे तर हा हप्ता मिळण्यामध्ये थोडासा उशीर या ठिकाणी झालेला आहे. परंतु सरकार ही योजना या ठिकाणी जोवर तक महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद पडणार नाही हे या ठिकाणी माहिती आहे. तर बघा, तर अशा अफवांवर विश्वास करू नका की नमो शेतकरी योजनेचे जे काय पुढील हप्ता आहे हा आता मिळणार नाही, नमो शेतकरी योजना जी काय आहे ही आता बंद होणार आहे. तर बघा, या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे त्याचबद्दल या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत की जो काय हप्ता आहे आता नमो शेतकरी योजनेचा हा नेमका आता कधी मिळणार असा या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर बघा, ते जाणून घेण्यापेक्षा आपण हे जाणून घेऊ की नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे तर शेतकऱ्यांना आता याची उत्सुकता लागलेली आहे की कधी या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता मिळणार आहे. तर कशामुळे शेतकऱ्याला उत्सुकता लागलेली आहे? तर बघा, PM किसान सन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा बघा या ठिकाणी. तर बघा, जे काय PM किसान सन्मान निधी योजना आहे तर ह्या PM किसान सन्मान निधी योजनेमुळेच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा या ठिकाणी शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेला आहे की हा हप्ता मिळाला पाहिजे. तर बघा, PM किसानचा 19 हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जेव्हा आला तेव्हापासून या ठिकाणी शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आशा लागली. परंतु या ठिकाणी बघा, आता नेमकं झालेलं काय आहे, लाडकी बहीण योजना. बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल लाडकी बहीण योजनेसाठी किती निधी या ठिकाणी सरकारला या ठिकाणी वितरण करावं लागते. तर ह्याच लाडकी बहीण योजनेमुळेच या ठिकाणी जाणून घ्या की नमो शेतकरी जी काय योजना आहे तर या योजनेचे जे काय पुढील हप्ते आहे हे आता रोखले आहेत. परंतु हे हप्ते आता मिळणार तरी नेमकं कधी? तर बघा, या ठिकाणी आत्तापर्यंत तुम्हाला जर या ठिकाणी सत्य सांगायचं झालं तर यूट्यूबवर असे बरेच तुम्हाला व्हिडिओ मिळतील की ज्या व्हिडिओमध्ये असे सांगितले जाते की आज हप्ता मिळणार, उद्या हप्ता मिळणार, हप्ता या तारखेला मिळणार, हप्ता 3000 रुपये मिळणार, हप्ता 4000 रुपये मिळणार. तर सत्य आपण या ठिकाणी आता सांगणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा जो काय नेमका हप्ता आहे तर हा हप्ता किती मिळणार आहे आणि हा हप्ता मिळणार आहे तर कधी मिळणार आहे. तर बघा, त्याबद्दल या ठिकाणी माहिती जाणून घ्यायची. तर बघा, सूत्रांकडून या ठिकाणी जी काय माहिती मिळते त्या माहितीनुसार या ठिकाणी आपण सांगणार आहोत. तर बघा, आत्तापर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आत्तापर्यंत अशी घोषणा केली नाही की जो काय नमोचा 6वा हप्ता आहे हा आम्ही या तारखेला वितरण करूया आणि वितरण करणार आहोत. तर बघा, जो काय नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे याची अधिकृत कोणतीही घोषणा झाली नाही, परंतु सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे याच्यामध्ये वाढ देखील झालेली आहे. तर 3000 रुपयांची या ठिकाणी वाढ झाली आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपयांची वाढ कशामुळे झाली? तर तुम्हाला तर माहीतच असेल की जेव्हा या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचा भागलपूर येथून हप्ता वितरण होत होते तेव्हा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी साहेब यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आता PM किसानचे आणि नमोचे असे मिळून 15,000 रुपये दिले जातील. तर बघा, नमोमध्ये 3000 रुपयांची वाढ झालेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी जो काय पुढील हप्ता आहे हा 2500 रुपयाचा मिळणार आहे. परंतु लक्षात घ्या, जो काय आता पुढील हप्ता आहे हे तुम्हाला मार्च महिन्यामध्ये देखील मिळणार नाही. तर हा हप्ता कधी मिळणार? तर हा हप्ता तुम्हाला या ठिकाणी एप्रिलच्या तिसऱ्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळणार आहे, अशी या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तर तुम्हाला नेमकं आता जर हे बघा या ठिकाणी एप्रिलमध्ये जर तुम्हाला हप्ता मिळाला तर हा हप्ता तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी 5000 रुपये मिळणार आहे, म्हणजे की तुम्हाला 2 हप्ते या ठिकाणी एकत्र मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अशी या ठिकाणी हप्ते मिळणार आहे. आणि या ठिकाणी अफवांवर विश्वास ठेवू नका की जे काय नमो शेतकरी योजना आहे ही आता बंद होणार आहे, अशा या ठिकाणी अफवा पसरत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा या ठिकाणी ज्या दिवशी ज्या टायमिंगला हप्ता वितरण होणार त्या दिवशी या ठिकाणी आपण या ठिकाणी शेतकऱ्याला सांगणार. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.